रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये नर्सिंगच्या विद्यार्थिनींचा शपथविधी. रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये सुरू असलेल्या महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त नर्सिंगच्या विद्यार्थिनींचा शपथविधी संपन्न झाला. या शपथविधीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून गुहागर डॉक्टर संघटना अध्यक्ष डॉक्टर मंदार आठवले तसेच चिखलीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशिकला वाडकर उपस्थित होते.
रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य मोरे यांनी स्वागत व सत्कार केला. नर्सिंग विभागाच्या विभाग प्रमुख साक्षी मोहिते यांनी आपल्या प्रास्ताविकेमध्ये फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांच्या नर्सिंग क्षेत्रातील बहुमोल कार्याची माहिती दिली. तसेच नर्सिंग हा जबाबदारीचा पेशा असून पेशंटचा विश्वास संपादन करणे व त्यांची योग्य काळजी घेणे हे नर्सचे प्राथमिक कार्य आहे असं सांगितलं. यानंतर विद्यार्थिनींनी आपले कार्य निष्ठापूर्वक करण्याची शपथ घेतली व त्यानंतर विद्यार्थिनींचा रोज सेरेमनी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमामध्ये कुमारी सोनाली संकपाळ, कुमारी पूनम कळझुणकर, कुमारी अदिती गावडे या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी नर्सिंगच्या सर्व विद्यार्थिनी तसेच शिक्षक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.